राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी श्री विष्णुबुवा जोग महाराज यांचं चरित्र भाग दुसरा. श्री विष्णुबुवा हे पुरते मराठी 4 इयत्ताही न शिकलेले, त्यांना स्वतःची सही करायला 2 मिनिटं लागत. संस्कृतचा गंध नाही, मार्गदर्शन करायला कुणी नाही, अशा परिस्थितीत बुवांनी तुकाराम महाराजांच्या गाथेचं वर्गीकरण केलं, म्हणजे विषयानुरूप अभंग संपादित केले. अशी वर्गीकरण केलेली गाथा 1901 साली श्री व्यंकटराव आवटे यांच्याकरवी प्रसिद्ध झाली आणि पारमार्थिकांना सोपी पायवाट केली. हे काम करत असताना बुवांना या अभंगांचा सखोल अभ्यास करावा लागला. श्री तुकाराम महाराजांचे अभंग दिसायला सोपे पण अर्थ लावायला तितकेच कठीण आहेत. त्यामुळे बुवांची कुशाग्र बुद्धी, शब्दमोल जाणण्यासाठी आवश्यक कल्पकता, सांगितलेल्या विषयावरील प्रभुत्व, आध्यात्मिक विषयांचा सखोल अभ्यास, अपरोक्षानुभूती इत्यादी गुण ही गाथा बघितली की कळून येतात. यानंतर श्री विष्णुबुवांनी सार्थ अनुभवामृत किंवा अमृतानुभव, निळोबांचा आणि ज्ञानेश्वर महाराजांचा वर्गीकृत गाथा, सार्थ हरिपाठ आणि चांगदेव पासष्टी, एकनाथी भागवत आदी ग्रंथ, वेदांत विचार, महिपतीकृत सार्थ ज्ञानेश्वरीतील वेचे इत्यादी ग्रंथ प्रकाशित केले. श्री विष्णुबुवांच्या आयुष्यातील मोलाचं काम म्हणजे वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना. आळंदीत शेकडो साधक येऊन राहत, मिळेल ती मादुकरी भक्षण करून ते साधक अत्यंत निष्ठेनं अजान वृक्षाखाली ज्ञानेश्वरीची पारायण करीत. मात्र योग्य मार्गदर्शन नसल्यानं त्यांची तपश्चर्या व्यर्थ जात असे. वैकुंठवासी मारुतीबुवा गुरव हे श्री विष्णुबुवांचे आळंदी इथले शिष्य. साधकांची ही अवस्था पाहून त्यांचं मन विषण्ण होत असे. वैकुंठवासी मारुतीबुवा ठोंबरे आणि वैकुंठवासी बंकटस्वामी, वैकुंठवासी लक्ष्मणबुवा इत्यादी शिष्यांमध्ये याविषयी चर्चा होत असे. वैकुंठवासी मारुतीबुवा गुरव हे आळंदीमध्ये ज्ञानेश्वरी सांगत. ऐकायलाही अनेक साधक येत, पण केवळ एवढ्यानं ते भागणार नव्हतं.
या सर्व साधकांनी एकत्र राहावं, ज्ञानेश्वरीचा अभ्यास करावा, त्याचबरोबर मृदुंगवादन, भजन, कीर्तन, प्रवचन इत्यादींचा अभ्यास करावा याचीही फार गरज होती. याकरता एखादी शाळा सुरू करावी अशी चर्चा सुरू झाली. पण ही शाळा केव्हा सुरू होईल? जर विष्णुबुवांनी पुढाकार घेतला तर. पण शाळा सुरू करायची म्हटलं तर पैसा पाहिजे, तो गोळा केला पाहिजे आणि याचा तर विष्णुबुवांना तिटकारा होता. मग ही शाळा सुरू करण्याबाबत विष्णुबुवांना पटवणार कोण, असा प्रश्न निर्माण झाला. अशा परिस्थितीत पूज्य श्री नारायण स्वामी आणि पंडित पांडुरंग शर्मा यांनी श्री विष्णुबुवांना पटवलं आणि त्याचप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदा शके 1839 म्हणजेच 24 मार्च 1917 या दिवशी आळंदी इथं वारकरी शिक्षण संस्था स्थापन झाली. अध्यक्षस्थानी अर्थातच श्री विष्णुबुवा होते. या संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे वारकरी संतांच्या वाङ्मयात ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, तुकाराम गाथा इत्यादी ग्रंथ आहेत, त्यातील तत्त्वज्ञानाचा अभ्यास करून वारकरी पंथास आणि त्याद्वारे महाराष्ट्र धर्मास चालना देणारे प्रचारक निर्माण करणे हा होता. शाळेच्या पहिल्या दिवशी ज्ञानेश्वरीचा वर्ग घेण्यासाठी श्री विष्णुबुवांनी गुरुभक्तपरायण श्री मामासाहेब दांडेकर यांना आळंदीला पाठवलं. त्यावेळी फक्त 6 विद्यार्थी होते. आता या शाळेचं वटवृक्षात रूपांतर झालंय. या वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून हरिभक्तपरायण श्री बंकटस्वामी, पंडित पांडुरंग शर्मा, हरिभक्तपरायण लक्ष्मणबुवा इगतपुरीकर, हरिभक्तपरायण श्री माधवराव देशमुख, हरिभक्तपरायण श्री मारुतीबुवा गुरव आणि हरिभक्तपरायण श्री मामासाहेब दांडेकर हे प्रामुख्यानं होते आणि हेच त्यांचे पुढे प्रख्यात शिष्य झाले. या व्यतिरिक्त आणखी बरेच प्रख्यात शिष्य झाले, पण विस्तार भयास्तव त्यांची नावं इथं दिलेली नाहीत. लोकमान्य टिळक आणि श्री विष्णुबुवा यांचा जवळचा स्नेह होता. श्री विष्णुबुवा यांची वृत्ती पारमार्थिक असली तरी त्यांच्या अंतःकरणात जाज्वल्य देशभक्ती होती. लोकमान्यांनी दारूबंदी, परदेशी मालाचा बहिष्कार, स्वदेशी जागरण, गोरक्षण इत्यादी जी जी आंदोलनं केली त्यामध्ये श्री विष्णुबुवांनी सक्रिय भाग घेऊन करता येईल ते सर्व केलं. इसवी सन 1906 साली पंढरपुरामध्ये स्वदेशी प्रदर्शन भरलं. यावेळी श्री विष्णुबुवा जोग महाराज हे अध्यक्ष होते आणि लोकमान्य टिळक हे प्रमुख वक्ते होते. लोकमान्य टिळकांनी युद्धश्च या विषयावर व्याख्यान दिलं. त्यानंतर श्री विष्णुबुवा बोलायला उभे राहिले. ते म्हणाले, बळवंतरावांनी युद्धश्च या विषयावर व्याख्यान दिलंय, आता मी याच्या मागील म्हणजे मामनुस्मर या विषयावर बोलणार आहे.
आणि त्याप्रमाणे ते बोलले. यानंतर हे दोघे विठ्ठल मंदिरात दर्शनाकरता गेले. श्री विष्णुबुवा भगवंतासमोर उभं राहून कान धरून नाचायला लागले, पण लोकमान्य टिळक कान धरून नाचेनात. हे बघितल्यावर श्री विष्णुबुवा म्हणाले, बळवंतराव, आता तुम्ही तर भगवंतासमोर कान धरून नाचलात तर भगवान इंग्रजांचे कान धरल्याशिवाय राहणार नाहीत. हे वाक्य ऐकल्यावर लोकमान्यही कान धरून नाचू लागले. लोकमान्य 1914 साली आपली 6 वर्षे मुदतीची दीर्घ शिक्षा संपवून मंडालेहून घरी परतले. त्यावेळी मध्यरात्रीच्या सुमारास ज्या थोड्या लोकांना गायकवाड वाड्यात मुद्दाम निमंत्रण देऊन बोलावलं होतं त्यात श्री विष्णुबुवा होते. चिरोल या नावाचा श्री लोकमान्यांच्या संदर्भात एक खटला सुरू होता. त्या खटल्यासाठी स्वतः लोकमान्यांनी परदेशात जावं असं ठरलं. या प्रसंगाला अनुलक्षून श्री विष्णुबुवांनी एक अभंग रचला आणि तो गुरुवर्य श्री मामासाहेब दांडेकर यांना कागदावर लिहायला सांगितला. त्याप्रमाणे तो त्यांनी लिहिला आणि तो अभंग एका ताटात ठेवून हार आणि बुक्का घेऊन श्री विष्णुबुवा स्वतः गायकवाड वाड्यात गेले. सदरचा अभंग मुद्दाम कळण्यासाठी इथे दिलाय, तो असा: पुण्य उभे राहो आता संतांचे या कारणे, लाग विलायतेच्या वाटे तुम्हा भेटे स्वराज्य. संकल्प हे यावे फळ कळवळा बहुतांचा, म्हणे ज्ञानदेव किंकर तुमचा होय जय जयकार. श्री विष्णुबुवांनी लोकमान्यांच्या भाळी बुक्का लावला आणि गळ्यात हार घालून तो अभंग लोकमान्यांच्या स्वाधीन केला. पुढे लोकमान्यांची जी प्रचंड मिरवणूक निघाली त्यामध्ये लोकमान्यांच्या शेजारी रथामध्ये श्री विष्णुबुवाच बसले होते. एक दिवस विष्णुबुवा मामासाहेब दांडेकरांना म्हणाले, सोन्या, तुम्ही माझ्याकडून होतं नव्हतं ते सगळं घेतलं, पण माझं ब्रह्मचर्याचं व्रत कोण घेणार? तेव्हा मामासाहेब एकाही क्षणाचा विलंब न लावता म्हणाले, बुवाजी, तुमचं ब्रह्मचर्याचं व्रत मी घेतो. आणि त्याप्रमाणे श्री मामासाहेब दांडेकर हे शेवटपर्यंत ब्रह्मचर्य व्रतानं राहिले. श्री विष्णुबुवा हे आजारी पडलेत हे कुणालाच कळत नसे, कारण वेदना प्रकट करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. श्री विष्णुबुवांना लहानपणी देवीचा आजार झाला होता. त्यानंतर भगेंद्राचं दुखणं झालं होतं. त्यानंतर मधुमेह झाला होता. एकदा ते ओंकारेश्वराला गेले असता उजव्या पायाच्या पोटरीस खिळा लागल्याचं निमित्त झालं. पाय सुजायला तेवढंच कारण पुरलं, त्यामुळं त्यांना भरपूर ताप आला. तरीसुद्धा बुवा डॉक्टरांकडे गेले नाहीत.
औषध घ्या म्हटलं की ते म्हणत, सध्या ग्रहमान अनुकूल नाही, त्यामुळे त्रास होत आहे, तो बदलताच बरं वाटेल. शेवटी विष्णुबुवांना कफक्षयाचं दुखणं झालं. एवढं धिप्पाड शरीर, विष्णुबुवा एखाद्या नरव्याघ्रासारखे दिसायचे. पण मधुमेह आणि कफक्षय या दोन दुखण्यांनी त्यांचं प्रचंड शरीर पोखरलं गेलं. इसवी सन 1917च्या माघ महिन्यात महर्षी अण्णासाहेब पटवर्धन यांनी देह ठेवला. त्यांच्याशी बुवांचा फार जवळचा संबंध होता, पण त्यांच्या अंत्ययात्रेला बुवा जाऊ शकले नाहीत. पण गुरुवर्य मामासाहेब दांडेकर त्या अंत्ययात्रेला गेले होते. त्यांच्याबरोबर श्री भाऊसाहेब गोखले होते. एकदम ते मामासाहेबांना म्हणाले, सोनोपंत, बुवांचं निधन जर पुण्यात झालं तर केवढी मोठी अंत्ययात्रा निघेल नाही? हे ऐकून मामासाहेब एकदम चमकलेच. घरी आल्यावर त्यांनी श्री गोखले काय म्हणाले हे घाबरत घाबरत बुवांना सांगितलं. तत्क्षणी उसळून बुवा म्हणाले, गोखल्याला काय माहीत, आम्ही आळंदीशिवाय दुसरीकडे मरणारच नाही. श्री मामासाहेब हे श्री विष्णुबुवांजवळ 10-12 वर्ष होते. एक दिवस बुवा मामासाहेबांना म्हणाले, सोन्या, आज तू ज्ञानेश्वरी सांग, मी ऐकतो. हे ऐकून मामासाहेबांनी नवल वाटून विचारलं, बुवा आज काय विशेष आहे? तेव्हा बुवा म्हणाले, आज माझी जन्मतिथी. त्यानंतर बुवा मामासाहेबांना एकदा म्हणाले, सोन्या, आमचं आयुष्य शेवटाला आलंय. हे ऐकून श्री मामासाहेब म्हणाले, बुवा, उगीचच तुम्ही हे म्हणता की आमचे दिवस संपत आलेत. हे ऐकल्यावर बुवा म्हणाले, सोन्या, तुला सांगतो, ज्ञानेश्वर महाराजांनी मला जी मुदत दिली आहे ती संपत आली आहे. राहुरीजवळ एका योग्यापाशी योगाभ्यास करताना माझ्या छातीवर परिणाम झाला. एक ठोका कमी पडू लागला. आपण आता लवकरच मरणार असं वाटू लागलं. म्हणून मी आळंदीस माऊलींसमोर धरणं धरून बसलो. तेव्हा माऊलींनी मला दर्शन दिलं आणि सांगितलं, तू कथा कीर्तन कर. हे सांगितल्याची मुदत आता संपत आली. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चालली. माघ शुद्ध पौर्णिमा इसवी सन 1920 या दिवशी बुवा श्री मामासाहेबांना म्हणाले, सोन्या, उद्या उजाडायला पुण्यात राहायचं नाही, आळंदीला जायचं. याप्रमाणे श्री बुवांनी आळंदीला देह ठेवायचं पक्क केलं होतं. त्या काळी आळंदीला जाण्यासाठी मोटारी उपलब्ध नव्हत्या. तेव्हा श्री मामासाहेबांनी 2 घोड्यांची चांगली मजबूत बग्गी ठरवली आणि त्याला सांगितलं, तू ठीक पहाटे 4 वाजता ये.
त्याप्रमाणे तो हजर झाला. गाडी सुरू झाली. बुवांना अपार वेदना होत होत्या. रस्ता अतिशय वाईट. दमले म्हणजे बुवा आपलं डोकं मामासाहेबांच्या गुडघ्यावर टेकवीत. आळंदीजवळ इंद्रायणीचा पूल हा फरसबंदी होता. त्यावरून गाडी जाऊ लागली तेव्हा बुवांना खडखडाट ऐकू आला. त्यांना आळंदीजवळ आल्याचं जाणवलं. त्यांनी श्री मामासाहेबांना विचारलं, सोन्या, आळंदी आली का रे? ते हो म्हणताच बुवा म्हणाले, चला आता मरायला हरकत नाही. पुढे ते वारकरी शिक्षण संस्थेच्या धर्मशाळेत येऊन तिथं निजले. विष्णुबुवा आलेत म्हटल्यावर बरीच शिष्य साधक मंडळी तिथं जमायला लागली. हे बघून त्यांनी मामासाहेबांना सांगितलं, सोन्या, मला गडबड नकोय, त्यांना जायला सांग. त्याप्रमाणे सगळी मंडळी गेली. श्री मामासाहेबांनी इंद्रायणीचं तीर्थ आणलं. कुणीतरी ज्ञानेश्वर माऊलींचंही तीर्थ आणलं. तोवर सकाळचे 8:30 ते 9 वाजले असावेत. विष्णुबुवांनी मामासाहेबांना खोलीत बोलावलं आणि मला उठवून बसव असं सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी उठवून बसवलं. उत्तरेकडे तोंड करून मांडी घालून बसले आणि म्हणाले, सोन्या, जातो. असं म्हणून श्री विष्णुबुवा जोग महाराजांनी आळंदी इथं माघवद्य प्रतिपदा म्हणजे गुरुप्रतिपदा शके 1842 म्हणजेच गुरुवार दिनांक 5 फेब्रुवारी 1920 या दिवशी सकाळी 9 वाजता श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या स्मरणात वयाच्या 53व्या वर्षी देह ठेवला आणि ते स्वानंद सुखनिवासी झाले. श्री दासराम महाराजकृत विष्णुबुवा जोग महाराज यांची आरती. आरती जय विष्णू ज्ञानाग्रणी ज्ञानभाना, ज्ञानेची वैराग्यजा थोर कृपा निधाना. पंढरीचा वारकरी झळकला पुण्यनगरी, स्वानंद सुखवासी स्वानंदाची लहरी. अनंत जन्मोनी जो ज्ञानराजा वाही डोई, पालखीचे सोहळ्यात देहभान हरुनी जाई. ज्ञानेश्वरी वदनी ज्या हृदयी ज्ञानेश्वर डोले, अनुग्रह ज्ञानाईचा गोविंद सुत पायी लोळे. स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी श्री विष्णुबुवा जोग महाराज यांच्या चरित्राचा हा होता भाग दुसरा. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.